शिक्षक मित्र हो नमस्कार. Infinity Spardha Pariksha Academy च्या युट्यूब लाईव्ह मध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता हे जे आपण notification घेऊन आलेलो आहोत त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून एक मोठी गुड न्यूज आपल्या सर्वांना मी देतोय, कारण आता इमिजिएट आपण लगेच हे युट्यूब लाईव्ह शेड्यूल केलं आणि आत्ताच एक आपल्याला हाती माहिती आलेली आहे की टीईटीच्या संदर्भात टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट जे आहे त्या संदर्भात शिक्षक पात्रता परीक्षा याबाबतची एक महत्वाची न्यूज आपल्याला आलेली आहे. आणि ती म्हणजे काय की एक जी आपण सगळेजण आतुरतेने वाट पाहत होतो, सगळेजण आपण बघत होतो की हे notification कधी येईल आणि टीईटी परीक्षाची डेट ही कधी डिक्लेअर होईल, तर ती डेट विद्यार्थी मित्रांनो डिक्लेअर झालेली आहे आणि तुमचे अर्ज करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. तर नेमकं या notification मध्ये नेमकं आहे तरी काय हे आपण जाणून घ्यायचंय. तर बघा, आजच हे सर्वसाधारणपणे notification आहे आणि यामध्ये काय सांगितलेलं आहे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस आयोजना संदर्भामध्ये मोफत प्रसिद्धी देण्याबाबतचं हे जाहीर प्रकटन आहे आणि यामध्ये सर्वसाधारणपणे त्यांनी सगळी जी माहिती आहे ती दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस चे आयोजन दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस टीईटी होणार आहे. सगळ्यांनी लक्षात ठेवा, दहा नोव्हेंबर ही तारीख आता फिक्स झालेली आहे आणि या दहा नोव्हेंबरला तुमची टीईटी ची एक्झाम होत आहे. जे विद्यार्थी टीईटी साठी प्रिपरेशन करणारे विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्वाचं असं हे notification आहे. आणि मग त्या अनुषंगाने ज्या महत्वाच्या तारखा आहेत त्या महत्वाच्या तारखा कोणत्या कोणत्या आहेत त्या आपल्याला सुद्धा बघायचंय. तर या प्रसिद्धी पत्रकामध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या कार्यालयानं हे प्रसिद्धी प्रसिद्धी पत्रक दिलेलं आहे. maha tet दोन हजार चोवीस घेण्याची जबाबदारी सोपवलेली असून दिनांक दहा अकरा दोन हजार चोवीस रोजी हे घेण्याचे निश्चित करण्यात आलेले आहे. इयत्ता पहिली ते पाचवी व इयत्ता सहावी ते आठवी साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षक सेवक किंवा शिक्षक पदावरती नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांची शिक्षक होण्याची इच्छा आहे, जे डीएड आणि बीएड पात्रताधारक विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणारी ही परीक्षा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आता मोठ्या प्रमाणावरती शिक्षक भरती झाली सुद्धा, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून ती शिक्षक भरती झाली आणि टेटच्या माध्यमातून बरेच आता जे शिक्षक मित्र आहेत ते कामावरती रुजू सुद्धा झालेले आहेत, त्यांचा पहिला पगार सुद्धा झालेला आहे, त्याचे पेढे सुद्धा आम्ही खाल्लेले आहेत. तर अशीच जी सगळ्यांची इच्छा आहे की आपल्याला शासनामध्ये जाऊन शिक्षक व्हायचंय, एक गव्हर्नमेंट नोकरी मिळवायची आहे आणि त्यांच्यासाठी ही जी टेस्ट आहे ही मस्ट आहे आणि त्याच्या माध्यमातून पुढे मग शिक्षक होण्याचं जे स्वप्न आहे ते साकार होतं. आता तुमचा अधिकचा वेळ न घेता मला इथं माहिती द्यायची आहे की ऑनलाईन अर्ज आणि त्याची फीज भरण्याचा म्हणजे शुल्क भरण्याचा कालावधी हा नऊ नऊ दोन हजार चोवीस म्हणजे आजपासून ते तीस नऊ दोन हजार चोवीस इतका असणार आहे. लास्ट डेट असणार आहे तीस तारीख, या महिन्याची तीस तारीख ही तुमची लास्ट डेट असणार आहे फॉर्म भरण्याची. लक्षात ठेवा तीस नऊ. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेण्यासाठी तुमचे जे काही हॉल तिकीट आहे ते अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस ते दहा अकरा दोन हजार चोवीस म्हणजे परीक्षेच्या डेट पर्यंत तुम्हाला तुमचे हॉल तिकीट अठ्ठावीस तारखेपासून अठ्ठावीस दहाला तुमचं हॉल तिकीट जे आहे ते एक महिनाभरामध्ये जनरेट होईल. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक दिनांक किती आहे बघा, दहा अकरा दोन हजार चोवीस, वेळ सकाळी साडेदहा ते साधारणतः एक वाजेपर्यंत. आणि शिक्षक पात्रता पेपर दोन हा जो आहे हा दहा तारखेला दुपारी दोन ते साधारणतः साडेचार वाजेपर्यंत. अशा पद्धतीनं हे वेळापत्रक आणि या महत्त्वाच्या तारखा आपल्याला इथं मिळालेल्या आहेत. जे विद्यार्थी इच्छुक आहेत त्या विद्यार्थ्यांनी लागलीच तयारीला लागायचं आहे, अधिकचा वेळ दवडायचा नाहीये. तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही सगळेजण सुज्ञ आहात, आता तुम्हाला अधिकच सांगण्याची गरज नसावी बहुधा. आणि जे विद्यार्थ्यांना या परीक्षेमध्ये चांगला अभ्यास करून पात्र व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी इन्फिनिटी अकॅडमी कायम तुमच्या सोबत आहे. याबाबतच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स इथून पुढे याच आपल्या युट्यूब चॅनलवरती आपण देणार आहोत. त्यासाठी पहिली अट एक आहे की तुम्ही लागलीच युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. जे टीईटी ची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा, कारण ही परीक्षा जी आहे ही अतिशय महत्त्वाची परीक्षा आहे. मग या परीक्षेतला जो अभ्यासक्रम आहे, जो सिलेबस आहे, हा सगळा सिलेबस या इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून आपले जे तज्ज्ञ आणि अनुभवी मार्गदर्शक आहेत अशा मार्गदर्शकांच्या माध्यमातून तो पूर्ण सिलेबस कव्हर करण्याची जबाबदारी आम्ही घेत आहोत. आणि त्याबाबतच्या अपडेट्स उद्याला लागलीच आम्ही सुरू टाकणार आहोत आपल्या चॅनलवरती. आणि आपली टीईटी ची जी बॅच आहे ही बॅच सुद्धा सुरू होते. त्यासाठी तुम्ही काय करायचंय तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक गुगल फॉर्म उद्याला दिला जाईल. हा लाईव्ह संपल्यानंतर तो गुगल फॉर्म तुम्ही भरायचा आहे आणि त्यासोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आमचे जे मोबाईल नंबर दिसत आहेत त्या मोबाईल नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. उद्या कार्यालयीन वेळेमध्ये करा शक्यतो, ठीक आहे. आता वेळ थोडासा पुढे आलेला आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आता notification आलं त्यामुळे मी लागलीच तातडीनं तुमच्यासाठी हे युट्यूब लाईव्ह आम्ही घेतोय आणि नक्कीच तुम्हाला याचा बेनिफिट होईल. कारण जे विद्यार्थी प्रिपरेशन करणारे आहेत त्या सगळ्यांना माहिती आहे की सर्वसाधारणपणे टीईटी परीक्षेचं त्यांना अंदाज होते आपल्या सगळ्यांना की नोव्हेंबरमध्ये ही परीक्षा होऊ शकते, पण कधी कोणत्या नोव्हेंबरला आणि कधी अर्ज येणार, कधी ही प्रक्रिया सुरू होणार, तर ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. या तारखा ज्या आहेत, या वेळापत्रक जे आहे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टीईटीचं हे टाइम टेबल आहे आणि या टाइम टेबल मधल्या महत्वाच्या तारखा बघा. तीस तारीख तुमची लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची आणि सर्वसाधारणपणे तुमच्या परीक्षेची वेळ प्राथमिकची आणि माध्यमिकची दोघांचीही दहा आणि त्याच्या वेळा साडेदहा ते एक आणि नंतर माध्यमिक सर्वसाधारणपणे चौदा ते म्हणजेच दुपारी दोन ते साडेचार या वेळेमध्ये ही तुमची परीक्षा होणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, याबाबतच्या अधिक ज्या महत्वाच्या टिपा आहेत किंवा जे काही महत्वाची माहिती आहे त्या आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवरती ही पीडीएफ आम्ही टाकलेली आहे. तर ह्या सगळ्या सूचना तुम्ही आवर्जून वाचून घ्या. यात काही महत्वाच्या सूचना आहेत, जसं की बघा, आवेदनपत्र भरणं, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन, निकाल विषयावरती सविस्तर माहिती व शासन निर्णय, हे सगळी माहिती महा डॉट इन या वेबसाईट वरती उपलब्ध आहे. त्यामुळे लागलीच आपल्या सर्वांनी या maha tet या वेबसाईटला जाऊन ह्या सगळ्या गोष्टी, ज्या गोष्टी आपल्याला माहित नाहीयेत त्या गोष्टी माहित करून घ्यायच्या आहेत. आणि सर्व बाबतीत मग आता तुम्ही अर्ज करत असताना काय काळजी घ्यायची आहे ते सुद्धा दिलेले आहे. अर्ज भरताना इयत्ता दहावी बारावी, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, दिव्यांग असतील तर त्यांचा जे काही दिव्यांग सर्टिफिकेट, राखीव प्रवर्ग असले त्याचं जात आणि याबाबतचे इतर जे कागदपत्र लागतात ती मूळ प्रमाणपत्र भरावी, स्कॅन केलेली नवीन रंगीत फोटो, स्कॅन केलेली स्वाक्षरी, स्वयंघोषणा पत्र, स्वतःचे ओळखपत्र ऑनलाईन आवेदन पत्रामध्ये अपलोड करायचे असल्याने सोबत ठेवायचं आहे. ठीक आहे. सदर परीक्षा परीक्षेमध्ये प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांची संपर्क हा ईमेल आणि एस एम एस या सुविधांद्वारे होऊ शकतो. त्यामुळे मोबाईल नंबर हा चालू द्यायचा आहे, ईमेल I D हा सुद्धा चालू असणाराच द्यायचा आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे परत तक्रारी असतात की आम्हाला कुठल्याही कम्युनिकेशन होत नाही, कारण आपण मोबाईल नंबर चुकीचे टाकतो, ईमेल आपण बंद पडलेले देतो आणि या सगळ्याचा दुष्परिणाम म्हणजे आपल्या त्या सगळ्या गोष्टींवरती होतो. ठीक आहे. सदर जाहिरातीनुसार उमेदवारांना केवळ ऑनलाईन अर्ज करता येईल, ऑनलाईन अर्ज स्वीकारले, ऑफलाईन अर्ज स्वीकारले जाणार नाही. हे तर म्हणजे आता झालेलंच आहे. ठीक आहे. हे सगळी महत्वाची जी टिपा आहेत त्या टिपा तुम्ही बघून घ्या. परत एकदा हेल्पलाईन नंबर त्यांनी इकडे दिलेला आहे, ज्यांना विद्यार्थ्यांना अर्ज करताना अडचणी येतील किंवा आरक्षणाच्या बाबतीमध्ये, डॉक्युमेंटच्या बाबतीमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यांच्यासाठी हेल्पलाईन नंबर दिलेला आहे नव्वद अठ्ठावीस सत्तेचाळीस सव्वीस एक्क्याऐंशी. हा नाही लागला एक्क्याऐंशी नाही लागला तर ब्याऐंशी, ब्याऐंशी नाही लागला तर त्र्याऐंशी. तर तुमच्या सगळ्या अडचणी तिकडे सॉल्व्ह होतील. परंतु जे हेल्पलाईन आहे ती सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये आहे. सविस्तर माहिती maha T E T dot in या वेबसाईटवरती दिलेली आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्हाला या सर्व प्रक्रियेमध्ये काही मदत लागत असेल डॉक्युमेंटच्या बाबतीमध्ये, प्रिपरेशनच्या बाबतीमध्ये आणि बुकच्या बाबतीमध्ये, कुठल्याही बाबतीमध्ये मदत लागत असेल तर इन्फिनिटी अकॅडमी कायम तुमच्यासोबत असणार आहे. त्यासाठी परत एकदा मी सांगेल की आपले चॅनल जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करून घ्यायचे जे टीईटी करणारे आहेत. बरेच चॅनल आहेत, पण आपल्या सुद्धा चॅनलच्या माध्यमातून आपण हे डॉक्युमेंटच्या बाबतीमधले व्हिडिओज असतील किंवा हे नोटिफिकेशनचे व्हिडिओज असतील यासोबत आपण कंटेंट देणारे सुद्धा व्हिडिओ इकडे आता सुरू करतोय. यातले जी तज्ज्ञ मंडळी आहे, जी टीईटी ऑलरेडी क्वालिफाय केलेली आहे, त्या विषयामधले जे तज्ज्ञ आहेत या तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला तयारी करता येणं शक्य होणार आहे. कारण आपल्या या युट्यूब चॅनलवरती आता आपण टीईटीची ऑलरेडी सिरीज सुरू केलेली होती, आता ती परत एकदा आपण सुरू करतोय. तर तुम्हा सर्वांना यासाठी आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा असणार आहेत. तर जे विद्यार्थी इच्छुक आहेत त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेला गुगल फॉर्म नंतर जरूर भरून घ्या. तुम्हा सगळ्यांना या टीईटीच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Wish you all the best. Thank you.